हिंगोली थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर आज हिंगोली नांदेड नाक्यावर पोलीस दलाच्या वतीने वाहनाची तपासणी चालू आहे. आपण पाहू शकता, हे जे संपूर्ण वाहन आहे, या वाहनामध्ये काय आहे, संपूर्ण पोलीस तपासणी चालू आहे. त्यानंतर हा सर्व जे आहे तपासणी टोटल बघा, याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट वॉटर आहे काय ते याच्या संपूर्ण जे चेकअप आहे. आपल्यासोबत पडळकर साहेब आहेत. सर, आपण अं, वाहनाची जे चेकअप चालू आहे, आपण याच्यात काय सांगाल, काय बघितलं, बोला.
एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली हिंगोली जिल्हा व शहरामध्ये अ, तपासणी मोहीम चालू आहे. जे अ, लोक अ, दारू पिऊन अ, धिंगामस्ती करतील त्यांच्यावर प्रशासनाच्या वतीने कडक कारवाई करण्याची तजवीज ठेवण्यात आलेली आहे. तसेच ब्रेथ अनालायझरच्या द्वारे आम्ही जागेवरच त्यांची तपासणी करत आहोत. तपासणी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज करीत आहोत.
आपल्या पथकमध्ये कोण कोण अधिकारी आहेत, किती कर्मचारी आहेत?
शहरामध्ये चार ठिकाणी प्रमुख चौकामध्ये बंदोबस्त नेमण्यात आलेला असून चारही ठिकाणी सर्व प्रकारच्या वाहनांना तपासणी करण्यात येत आहे. चार अधिकारी तिथे नेमण्यात आलेले आहे व चार चार अ, अंमलदार त्यांच्यासोबत अ, ड्युटीला देण्यात आलेले आहे.
तर हे होते अ, पोलीस निरीक्षक नरपडा साहेबांनी सांगितले की संपूर्ण जे आहे आजपासूनच उद्याच्या पार्श्वभूमीवर हे अ, वाहनाची तपासणी चालू आहे आणि कुठली जर वाहनामध्ये काय आढळलं त्याच्यावर योग्य ते कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून सर्व जेलची हवा दाखवण्यात येईल असं पडळकर साहेबांनी सांगितले. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.